सांगितलं हे सगळं पाणी बघा कसं गळते. नाही हे बघणार आहेत कोणतरी, बरोबर होतं त्यांच्या, हा बघणार आहे करणार आहे म्हणून सांगितलं. परत काय आले नाहीत. हा?
या असंच कंटिन्यू चालूच असते यांचं.
कंटाळा आल्या असं
येत तर कोण नाही, एक एक कारणं सांगत असतात. हे आमचं नाही, आम्ही का गटारवाले आहेत, हे आहे ते आहे, हेच.
प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी आहेत, ती लोकही त्यांच्या परीने काम करतात. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे सरकारी अधिकारी आहेत ना, हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. आमच्या पक्षातर्फे मी माझ्या वरिष्ठांसोबत बोलून येत्या दिवसामध्ये आम्ही आमची पावलं काय उचलायची ती उचलणार आणि इकडच्या 1 ते 2 अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारामध्ये आम्ही नाही अडकवलं तर बघा तुम्ही येत्या दिवसामध्ये. सांगा, 6 महिने झाले या ताई तक्रार करतायत, त्यांच्या जेवणामध्ये ते गटाराचं पाणी पडतंय. एकदा हेच जर पाणी ह्यांच्या डब्यामध्ये टाकून देतो, ह्यांना जेवणाच्या डब्यामध्ये टाकून दिल्यानंतर ह्यांना कळेल ना की लोकांना काय त्रास सहन करावा लागतोय तो.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे वारंवार आपल्यासमोर येत असलेला विषय हा वरळी बीडीडी चाळींचा. वरळी बीडीडी चाळीतील रहिवासी जोपर्यंत स्वतःचं पूर्ण पुनर्विकास झालेलं घर हातात मिळत नाही तोपर्यंत ह्या बीडीडी चाळीतील रहिवाशांना अजून किती त्रासाला समोर जावं लागणार आहे, आपण एका पीडित कुटुंबियांकडून जाणून घेतोय. वरळी बीडीडी चाळ क्रमांक 5 दुसऱ्या माळ्यावरती आम्ही आलेलो आहोत. आपल्यासोबत हे स्थानिक रहिवासी आहेत. अनेक वर्ष बीडीडी चाळीमध्ये यांनी दिवस काढलेले आहेत. आज कुठेतरी पुनर्विकास प्रकल्प घडत असताना, नवीन मोठ्या घराची आशा निर्माण होत असताना जुन्या घराच्या वास्तूची मात्र कुठेतरी दुरावस्था होते. नेमकं काय घडलंय, काय विषय, आपण पूर्ण विषय या पीडितांकडूनच जाणून घेतोय. बोला, काय सांगताय?
सगळं माळ्या गटाराचं पाणी आहे ना, ते 2-3 महिन्यापासून संपूर्ण याच्या आमच्या घरात येते आहे. पत्रा वगैरे फाटलेला आहे, सगळं पाणी घरात येऊन सगळं जेवणा सगळं पडते वगैरे आहे.
जेवणामध्ये सगळं
तर त्यावरती आम्ही 3-4 वेळा जरी म्हणजे 3-4 महिन्यापासून मी जातो आहे तिकडे, पण ते आज पाठवतो, उद्या पाठवतो, आज हे आला नाही, उद्या आला नाही, असंच कारणं सांगताय.
कोण सांगतं ही कारणं तुम्हाला?
PWD साहेब आले.
PWDचा साहेब आले होते, म्हणजे ते करणारे, त्यांनी मला सांगायला लागले की असं असं आहे, तर आम्ही येऊन बघतो.
नाव सांगा ना, साहेबांचं नाव सांगा ना, कोण साहेब आले, काय पूर्ण आम्ही त्यांच्यापर्यंत पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू.
बनसोडे साहेब, बनसोडे, हां, ते आले, ते येऊन बघून वगैरे गेले, पण मला त्यांचं काय एवढी कल्पना नाही ते साहेब म्हणजे कोण होते ते.
बनसोडे.
पण मी खालून वरपर्यंत येऊन त्यांना सांगून गेलो की असं असं आहे. त्याला पाणी पण दाखवलं, प्रत्यक्षात सगळं दाखवलं पण की बाबा हे बाहेरून पण दाखवलं. बरं, 4 नंबरच्या मुलांनी पण सांगितलं, हो तुमच्या घरात किती पाणी गळते आहे बघा, एवढं ते पाणी तुमच्या घरात येते आहे वगैरे असं.
आंबोडे साहेब म्हणून आहेत, त्यांना मी 2-3 वेळा बोलून झालो, पण ते काय लक्षात देत नाहीत. काय काम याच्यामध्ये पाठवतो पाठवतो एवढं बोलतात, बाकी काही हे करत नाहीत. आता हे पाणी सगळं आमच्या घरापर्यंत आतमध्ये येते पाणी.
नेमकं कुठल्या संडासच्या ड्रेनेजचं पाईप?
संडासचं नाही, संडासचं बाहेरच आहेत, पण हे बाथरूमचं पाणी सगळं म्हणजे घरामधल्या मोरींचं पाणी पुरं संपूर्ण पत्र्याला लागून आमच्या संपूर्ण घरात येते पाणी.
काय सांगताय ताई, सांगा.
हो, किती त्या दिवशी साहेब पण गेले. हे 6 महिन्याच्या अगोदर किती दिवस झाले, किती सांगून सांगून थकलो आम्ही. सगळं पाणी आम्ही किती ह्याच्यामध्ये पीठ मळत असेल, कोणी भाजी चिरत असेल, सगळं पाणी येतं खाली. हा, त्या दिवशी ते आलेले, मी त्यांना सांगितलं हे सगळं पाणी बघा कसं गळते. नाही हे बघणार आहेत कोणतरी, बरोबर होतं त्यांच्या, हा बघणार आहे करणार आहे म्हणून सांगितलं. परत काय आले नाहीत. हा, कंटाळा आल्या असंच.
या असंच कंटिन्यू चालूच असते यांचं. येत तर कोण नाही, एक एक कारणं सांगत असतात. हे आमचं नाही, आम्ही का गटारवाले आहेत, हे आहे ते आहे, हेच काय सांगत असतात. आता आम्ही काय करणार त्याला?
वरपर्यंत तक्रारी करण्याची इच्छा नाही आहे का तुमची?
वरपर्यंत काय आता तक्रारी ते करून दिलं तर वरपर्यंत तक्रारी करायची काही गरजच नाही आहे. फक्त पाणी बंद गटाराचं पाणी पाईप फुटलं आहे तो लावून देण्याचीच आमची इच्छा आहे, बाकी काही आम्हाला काय गरज नाही, तशी वाटत नाही. फक्त पायपाचं पाणीच फुटल्यामुळे तर पाणी सगळं आतमध्ये घरात येते.
तुमचा खोली क्रमांक काय आहे? पूर्ण तुमचं पूर्ण नाव सांगा सगळं.
5 5 1 नारायण चंद्रकांत परब, खोली नंबर 549, हां, दुसरा माळा.
आपल्यासोबत याच इमारतीत राहणारे शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख अमोल परब आहेत. अमोलजी, हा विषय तुमच्या इमारतीचा आहे, तुम्ही इथले सामाजिक कार्यकर्ते आहात, राजकीय पक्षाचे एक पदाधिकारी आहात. काय सांगतोय हा विषय कसा पोहोचतोय, काय होणार आहे नेमकं वरळी बीडीडी चाळीतील अजून तक्रारदारांचं?
विषय कसा आहे की मी ह्यांच्याच फ्लोअरवर राहतो, तर जवळजवळ 6 महिने झाले हे परत ह्यांच्या फ्लोअरचे खाली अजून 3 जण माझ्याकडे तक्रारी करत होते. वरची जी त्यांची मोरीची पाईपलाईन आहे ही तुटलेली आहे बेसिकली, तर ह्यांच्याही घरी पाणी येते, खाली तर वाईट अवस्था आहे. मी तुम्हाला त्याचे फुटेज तुम्हाला पाठवतो. राजकीय क्षेत्रात काम करत असताना ह्या सरकारी अधिकाऱ्यांसोबत आमचे संबंध अनेक वेळा येतात, तर वैयक्तिक त्यांच्याशी रिलेशन असल्यामुळे मी त्यांना अनेक वेळा ह्याबाबत तक्रारी केली, तोंडी केली, सांगितलं की असं 10 वेळा येऊन ते स्थळ पाहणी केले, आले, करतो, बघतो. आता ह्यांचा विषय कसा माहिती आहे का तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यांनी हे मेंटेनन्सची कामं दिली गेलेली आहेत कॉन्ट्रॅक्टर लोकांना, हे मेंटेनन्सचं काम आहे. मला जेही सांगतो थोरात की मेंटेनन्सवाला सरळ सांगतो की मी परत लावून काम करणार नाही, ह्यांचं काम हे परत लावून करणार सारखं आहे, चढून ते काम होणार नाही आहे, कारण बाहेरून लोकांनी ती घरं वाढवलेली आहेत, परत लावून करणार नाही. मग ही जिम्मेदारी नेमकी कोणाची? थोरात सांगतो मी आज करतो, उद्या करतो, परवा करतो. ह्यांचा प्रॉब्लेम नेमका माहिती आहे का सार्वजनिक बांधकाम खात्याचा, की जर कुठल्या कामामधून जर यांना फंडिंग पर्सेंटेज मिळत असतील ना, तर ही लोकं उड्या मारून ती कामं करायला लागतात. तुम्ही टॉयलेटचं काम काढा, नवीन फंडिंग, लादीकरण काढा, ही लोकं पटापट येणार. पण जर सामान्य नागरिकांचं जर कोणाचा पाईपलाईन तुटले, कोणाच्या मोरीची गळती होते, टॉयलेटची गळती होते, तुम्ही यांच्या तक्रारी घेऊन जा, अजिबात येणार नाही ते तुमच्या कामासाठी. का तर त्याच्यातून त्यांना दोन पैसे सुटत नाहीत. माझा स्पष्ट आरोप आहे, सार्वजनिक बांधकाम खातं वरीतलं हे पूर्णपणे भ्रष्टाचारी आहे, पूर्णपणे. आणि ह्याच्यावर आमच्या पक्षातर्फे मी माझ्या वरिष्ठांसोबत बोलून येत्या दिवसामध्ये आम्ही आमची पावलं काय उचलायची ती उचलणार आणि इकडच्या 1 ते 2 अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारामध्ये आम्ही नाही अडकवलं तर बघा तुम्ही येत्या दिवसामध्ये.
पण अमोलजी, हा वरळी बीडीडी चाळीतील अशा समस्या, वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी वारंवार येत आहेत. तुमच्या पक्षाने पूर्णपणे वरळी बीडीडी चाळीसाठी एक शिष्टमंडळ तुमच्या पक्षाचं नेमायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही आहे का? कारण की या तक्रारी नेव्हर एंडेड आहेत, संपतच नाहीत. आज ह्या बिल्डिंगची, उद्या त्या बिल्डिंगची, उद्या त्या मैदानाचा प्रॉब्लेम, काही ना काहीतरी रिपीट चालूच आहे, चालूच आहे. काय सांगताय?
नाही, शिष्टमंडळ म्हणजे कसं आहे की मी बघा इकडे प्रत्येक, मी स्वतः बीडीडीचा इथं राहतो, त्याच्यामुळे मी माझ्या परीने काम करतो. इकडे प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी आहेत, ती लोकही त्यांच्या परीने काम करतात. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे सरकारी अधिकारी आहेत ना, हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. प्रॉब्लेम सगळ्यात मोठा तो येतो इकडे, हे सगळे गेंड्याच्या कातडीचेच आहेत. तर ह्यांना सामान्य नागरिकांच्या तक्रारींशी काही पडलेलं नाही आहे, ह्यांना काही प्रॉब्लेम नाही, ह्यांना फक्त फंडिंग. आता कसं झालं, बीडीडीचा येत्या दिवसामध्ये तुटते हा रिडेव्हलपमेंटचा हा प्रोजेक्ट चालू आहे. तर ह्यांचा प्रयत्न कसा आहे की जास्तीत जास्त आता कसं फंडिंग आणता येईल. टॉयलेट त्यांना माहिती आहे बिल्डिंग तुटणार आहे 6 महिन्यांनी, पण ते टॉयलेटचं काम काढायचं का, तर समजा त्याचं 10 लाखाचं 20 लाखाचं त्याचं बजेट आहे, त्यातून ह्यांना जवळजवळ 5 ते 6 लाख रुपयाचा फायदा होतो वरून खालपर्यंत. पण जर ह्यांच्यासारखे जसे सामान्य नागरिक आहेत, आज मला सांगा 6 महिने झाले या ताई तक्रार करतायत, त्यांच्या जेवणामध्ये ते गटाराचं पाणी पडतंय. एकदा हेच जर पाणी ह्यांच्या डब्यामध्ये टाकून देतो, ह्यांना जेवणाच्या डब्यामध्ये टाकून दिल्यानंतर ह्यांना कळेल ना की लोकांना काय त्रास सहन करावा लागतोय तो, त्याच्याशिवाय ही लोकं सुधारणार नाहीत.
इथे अमोल परब यांनी देखील या विषयाला अनुसरून संताप व्यक्त केलेला आहे. PWD खातं वरळीतील हे सार्वजनिक बांधकाम विभाग एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे असं याच्यातून यांच्या बोलण्यातून देखील निष्पन्न होतं. या संपूर्ण विषयाचा मागोवा किंवा या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. वरळी बीडीडी चाळीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, वेगवेगळ्या प्रकारचे त्रास या स्थानिकांना, रहिवाशांना कुठे ना कुठेतरी सहन करावेच लागत आहेत. अशाच प्रकारच्या तक्रारी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, प्रशासनापर्यंत, राज्यकर्त्यांपर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पीडित कुटुंब आपले आपले विषय माध्यमांच्या माध्यमातून मांडत असतात. यात कुठेतरी यांना न्याय मिळाला पाहिजे, दाद फिर्याद त्यांची घेतली पाहिजे, कुठेतरी त्यांचं राहणीमानात सुधारणा झाली पाहिजे, ही एक माफक आणि एक बेसिक अपेक्षा आहे. परंतु प्रशासन, PWDचं व्यवस्थापन डिपार्टमेंट आणि तक्रारदारांनी किंवा या पीडितांनी सांगितलेलं श्री आंबोडे यांचं झालेलं दुर्लक्ष याकडे शासनाने, प्रशासनाने, संबंधित यंत्रणेने लक्ष देणं गरजेचं आहे. PWDचे अधिकारी हेतुपुरस्पर या विषयाकडे का दुर्लक्ष करतात हा प्रश्न तुम्हाला आणि आम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन संतोष बाईतसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार चेहरा मुंबईचा.